खरं तर पवार कुटुंबात फूट पडल्याचं चित्र राजकीयदृष्ट्या दिसलं असलं तरी वैयक्तिक नात्यामध्ये कधीही कटुता दिसली नाही. राखी पौर्णिमा, भाऊबीज अशा अनेक सणावेळी पवार कुटुंब एकत्र दिसलं. पण मागच्या दिवाळीच्या पाडव्याला मात्र ही फूट प्रकर्षाने जाणवली, कारण यावेळी दोन्ही पवारांचे पाडवे वेगवेगळ्या ठिकाणी साजरे झाले. पवारांचा दिवाळी पाडवा म्हणजे केवळ कौटुंबिक सोहळा नाहीये, तर राजकीय वर्तुळातही हा नेहमीच चर्चेचा विषय ठरतो. कारण दरवर्षी इथं मोठमोठे नेते, अधिकारी आणि कार्यकर्ते हजेरी लावतात. त्यामुळे पवारांच्या पाडव्यांचं महत्त्व फक्त परंपरा प्रथांपुरतं नाही, तर राजकीय संकेतही असतं. त्यावेळी मात्र एक वेगळी चर्चा रंगते, कारण शरद पवार यांचा दिवाळी पाडवा यंदा रद्द होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. असं नेमकं काय घडले, काय झाले आणि राष्ट्रवादीत फूट पडल्यापासून तेव्हाचे झालेले दोन पाडवे, यंदाचा पाडवा, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडंसं बोलूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. पवार कुटुंबातलं राजकीय समीकरण जुलै दोन हजार तेवीस मध्ये बदललं. याच महिन्यात अजित पवार यांनी महायुतीला साथ देत एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये प्रवेश केला. शरद पवारांनी मग वेगळी भूमिका घेतली. परिणामी शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादी काँग्रेसचेही दोन गटात फूट पडली. मग यानंतर राजकीय आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू झालं. पण तरीही कौटुंबिक कार्यक्रमामध्ये पवार कुटुंब एकत्र दिसत राहिलं. अगदी राखी पौर्णिमा, भाऊबीज आणि अलीकडे झालेला जय पवारांचा साखरपुडा या सगळ्या ठिकाणी संपूर्ण पवार कुटुंब एकत्र आलं होतं. दोन आठवड्यांपूर्वी वाय बी चव्हाण सेंटरमध्ये अजित पवारांनी शरद पवारांची भेटही घेतली होती. एवढंच नव्हे तर काही महिन्यांपूर्वी सुप्रिया सुळे यांनी देखील अजित पवारांच्या मातोश्री अर्थात त्यांच्या काकूंची देखील भेट घेतली होती घरी जाऊन. त्यावेळी चांगली चर्चा रंगली. म्हणजेच राजकीय फूट असली तरी कौटुंबिक नात्यामध्ये गोडवा हा कायम राहिल्याचं चित्र दिसत राहिलं. पण आता दिवाळी जवळ आली आहे आणि नेहमीच चर्चेत असणारा विषय म्हणजे शरद पवारांचा दिवाळी पाडवा. मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये दोन वेगवेगळे पाडवे साजरे झाले, एक शरद पवारांचा आणि एक अजित पवारांचा. त्यामुळं म्हणजे यावेळी त्यावेळी पवार कुटुंबातील फूट सार्वजनिकपणे प्रकर्षानं जाणवली होती. यंदाच्या पाडव्याबद्दल मात्र एक महत्त्वाचं वळण समोर आलंय. सुप्रिया सुळे यांनी स्वतः सांगितलंय की शरद पवारांचा दिवाळी पाडवा रद्द होण्याची शक्यता आहे. नुकताच दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला झाला आणि याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं बारामतीत बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मूक आंदोलन करत या घटनेचा निषेध करण्यात आला होता. आणि याचवेळी खासदार सुप्रिया सुळे पत्रकारांशी बोलत होत्या आणि यावेळी त्या म्हणाल्या, यंदा महाराष्ट्रात प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, तसेच काकींचं निधन झालंय, त्यामुळे दिवाळी साजरी करायची की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. कुटुंबात अजून तशी चर्चा झाली नाही, चर्चा झाल्यावर पुढील निर्णय कळवू. सुप्रिया सुळेंच्या या विधानामुळे शरद पवार गटाचे किंवा शरद पवारांचा दिवाळी पाडवा यंदा साजरा केला की केला जाणार की नाही अशा चर्चा रंगू लागल्या. पण दिवाळी पाडवा हा नेहमी चर्चेचा विषय का ठरतोय? कारण पवारांचा दिवाळी पाडवा किंवा पवारांचा दिवाळी म्हणजे हा चर्चेचा विषय का राहिलाय सांगते. बारामतीत दरवर्षी पवारांचा दिवाळी पाडवा हा मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. या पाडव्याचं कुतूहल राज्याच्या कानाकोपऱ्यासह देशातील पवार प्रेमींमध्ये असतं. या पाडव्याला पवारांना भेटण्यासाठी राज्यभरातून वेगवेगळ्या राजकीय पक्षातील आमदार, खासदार याच्यासोबतच राज्याच्या कानाकोपऱ्यातून नागरिक बारामतीकडे पवारांना शुभेच्छा देण्यासाठी येत असतात. आता या दिवाळी पाडव्याची परंपरा नेमकी कशी सुरू झाली हे सांगताना सुरुवात करावी लागेल आप्पासाहेब पवार यांच्यापासून. शरद पवारांचे थोरले बंधू असलेल्या आप्पासाहेब पवार यांनी एक वेगळी संकल्पना मांडली, दिवाळीच्या निमित्तानं कुटुंब एकत्र आणण्याची. देशात किंवा परदेशात कुठेही असलेले पवार कुटुंबातील सदस्य सणाच्या निमित्तानं एकत्र यावेत हाच त्यामागचा हेतू होता. वडीलधाऱ्यांच्या नात्यानं त्यांनी या परंपरेला आकार दिला, सर्वांनी तो मान्यही केला आणि याच क्षणापासून पाडव्याला पवार कुटुंब एकत्र येण्याची परंपरा रुजली. दरवर्षीप्रमाणे या परंपरेला आजही तेवढंच महत्त्व आहे आणि दिवाळी पाडव्याच्या दिवशी शरद पवार आपल्या कुटुंबियांसोबत नागरिकांचीही भेट घेतात. त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, हितचिंतक आणि सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने बारामतीतील त्यांच्या गोविंद बाग या निवासस्थानी पोहोचतात. महाराष्ट्रात शरद पवारांची सत्ता असो वा नसो, पाडव्याला शरद पवार यांची भेट घेण्यासाठी रांग लांब असते. शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी आणि परंपरेचा भाग होण्यासाठी नागरिक दरवर्षी गोविंद बागेत मोठ्या प्रमाणात जमतात. मात्र दोन हजार चोवीसचा दिवाळी पाडवा हा अजित पवार यांच्यासाठी वेगळा ठरला. यंदा नेहमीप्रमाणे बारामतीतील गोविंद बागेत न येता त्यांनी काटेवाडीतच पाडवा साजरा केला होता आणि मग या परंपरेत तफावत जाणवली. खरं तर या तणावाची जी बीज आहेत ती दोन हजार तेवीसच्या जुलैमध्येच रोवली गेली होती. कारण राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर दोन हजार तेवीसच्या दिवाळीला अजित पवार ह्या शरद पवारांच्या दिवाळी पाडव्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार की नाही यावर मोठी चर्चा रंगली. मग तेव्हा दुपारी ते त्या कार्यक्रमात उपस्थित नव्हते आणि या अनुपस्थितीवर प्रतिक्रिया देताना शरद पवारांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं होतं की प्रत्येकाची काहीतरी वैयक्तिक कारणं असतात, त्यामुळे समज गैरसमज करू नका. मात्र संध्याकाळी अजित पवार संपूर्ण कुटुंबासह गोविंद बागेत स्नेहभोजनाला आले होते आणि मग तणाव कमी झाला होता. पण दोन हजार चोवीसच्या दिवाळीत परिस्थिती वेगळी होती, कारण नुकताच लोकसभा निवडणुका पार पडल्या होत्या. सुनेत्रा पवार यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला होता आणि त्यानंतर मात्र पवार कुटुंब अर्थात अजित पवार कुटुंब गोविंद बागेत पाडव्याला एकत्र आलं नाही आणि ही परंपरेतली अशी पहिलीच वेळ होती. अजित पवार यांनी यावेळी गोविंद बागेत जाण्याऐवजी काटेवाडीतच त्यांचा दिवाळी पाडवा साजरा केला होता आणि याच प्रसंगाबद्दल पत्रकारांशी बोलताना शरद पवार म्हणाले होते, यंदा बारामतीत आलेल्या काही लोकांना दोन्ही ठिकाणी जावे लागले. त्यांना त्रास झाला म्हणून मी अस्वस्थ आहे. तिकडच्या पाडव्यात मला काही वेगळेपण दिसलं नाही. पाडव्याच्या आदल्या दिवशी आम्ही सारे एकत्र जमतो, पण अजित पवारांना कामातून वेळ मिळाला नसेल म्हणून कदाचित ते आले नसतील, अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली होती. आणि त्याला उत्तर देताना अजित पवारांनी पवार कुटुंबातील पाडव्याची जुनी पद्धत सांगितली. तसेच बारामतीमधील गोविंद बागेत ते का गेले नाहीत हेच सुद्धा ते सांगायला विसरले नाहीत. ते म्हणाले, जुन्या पत्रकारांना माहीत असेल, पहिल्यापासून म्हणजे आमचे आजी आजोबा असल्यापासून लोक काटेवाडीत भेटण्यास येत होते. ही जुनी पद्धत आहे. त्यानंतर बारामती जमीन घेतली गेली, गोविंद बाग हे घर बांधलं गेलं. मग त्या ठिकाणच्या लोकांना लांब यावं लागू नये म्हणून गोविंद बागेत पाडवा सुरू झाला. आज कार्यकर्त्यांची गर्दी होऊ नये म्हणून दोन ठिकाणी लोक आले, त्यामुळे ट्रॅफिक जाम झाली नाही, लोकांची गैरसोय कमी झाली, लोकांना पटकन घरी जाता आलं, कारण लोकांना मलाही भेटायचं असतं आणि साहेबांनाही भेटायचं असतं, त्यामुळे ते येऊन गेले. दोन ठिकाणी पाडवा झाल्याने लोकांची गैरसोय टळली, अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली होती. आता त्यानंतर म्हणजे राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर हा तिसरा दिवाळी पाडवा असणार आहे. त्यामुळे या तिसऱ्या दिवाळी पाडव्यात नेमकं काय होणार हे महत्वाचं आहे, पण तो पाडवा होणार की नाही इथंपासूनच प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यामुळे आता येणाऱ्या दिवाळीत शरद पवार कुटुंबात किंवा अजित पवार कुटुंबात किंवा एकूणच पवार कुटुंबात काय वातावरण पाहायला मिळेल हे पाहणं महत्वाचं आहे. याबद्दल तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.